आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सुनंदा गांगुर्डे यांची जुनी शेमळी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. जुनी शेमळी, तालुका बागलाण येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी ग्रामविकास पॅनलच्या सुनंदा संजय गांगुर्डे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते सरपंच सुवर्णा बच्छाव यांनी रोटेशन पद्धतीने राजीनामा दिल्यानंतर सरपंच पदाची निवड जाहीर करण्यात आली होती. त्याप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकारी मंडळ अधिकारी के पी गायकवाड यांनी निवडणूक निर्णय प्रक्रिया पार पाडली. त्यांना सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून तलाठी मनीषा बाविस्कर व ग्रामसेवक चेतन कातेपुरे यांनी कामकाज पाहिले. आज सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. त्यात ग्रामविकास पॅनलचे सुनंदा गांगुर्डे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने बिनविरोध निवडणूक पार पडली. त्यात सुनंदा गांगुर्डे यांची बिनविरोध निवड झाल्यामुळे समर्थकांनी गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी, एकच जल्लोष केला. कृषीरत्न प्रतिष्ठानतर्फे नवनिर्वाचित सरपंच सुनंदा गांगुर्डे यांचा भव्य गुलाब पुष्पहाराने सत्कार करण्यात. या प्रसंगी मावळत्या सरपंच सुवर्णा बच्छाव यांनी नवनियुक्त सरपंच सुनंदा गांगुर्डे यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी उपसरपंच अनिल गायकवाड, माजी सरपंच वैशाली शेलार, कल्पना शेलार, चित्रा बागुल, सुवर्णा बच्छाव, संदीप बच्छाव, रोशन पवार व कृषीरत्न प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, तंटामुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, पोलीस पाटील, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. नवनिर्वाचित सरपंचांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास व भगवान एकलव्य, अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर शेलार व सरपंच निवडीनंतर उपस्थितांचे आभार संजय गांगुर्डे यांनी मानले. गावाने निवडणूकच बिनविरोध करून दिल्यामुळे आम्ही सर्व रोटेशन पद्धतीने सरपंच, उपसरपंच निवडणूक देखील बिनविरोध करून गावात आदर्शवत काम करण्याचा निश्चय पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करत आहोत, असे प्रतिपादन नवनिर्वाचित सरपंच सुनंदा गांगुर्डे यांनी केले. जुनी शेमळी ग्रामपंचायत दोन हजार एकवीस मध्ये सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने, सर्वांच्या प्रयत्नाने ग्रामविकास पॅनलची सत्ता आल्यानंतर गावात विकासाचे काम मार्गी लावले. त्यानंतर उर्वरित कालावधीसाठी राहिलेले काम व गावातील नागरिकांना सोयी सुविधा देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. सर्व सदस्यांना न्याय देऊ. आम्ही गावात सामाजिक, धार्मिक कामात सहभाग घेऊ, असे समता परिषदेचे तालुका उपाध्यक्ष सागर शेलार यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.